सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे.
असावं
अधिवेशनात विरोधक सत्ताधाऱ्यांना वेगवेगळ्या मुद्द्यांवरून घेरण्याचा प्रयत्न करत आहेत, तर सत्ताधारीही विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरे देत आहेत.
त्यानंतर
आज 16 जुलै बुधवारी विरोधी पक्षनेते ambadas danve यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपला.
ठाकरे
त्यांच्या निरोप समारंभावेळी विधान परिषदेत सर्वच महत्त्वाच्या नेत्यांची भाषणे झाली. तसेच त्यानंतर फोटो सेशन झाले. पण याच फोटो सेशन दरम्यान घडलेल्या एका प्रकाराची चांगली चर्चा होत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शेजारी बसणे टाळले आहे. त्यांच्या याच कृतीचा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्याने शिवसेना पक्षाची दोन शकलं झाली. तेव्हापासून ठाकरे आणि शिंदे हे दोन्ही महत्त्वाचे नेते एकमेकांचे कट्टर विरोधक झाले आहेत.
टाळलेलं आहे. शिंदे यांनी neelam gorhe
हे दोन्ही नेते एकमेकांवर टीका करण्याची संधी सोडत नाहीत.
बसा आणि neelam gorhe स्थानापन्न
दरम्यान आता फोटो सेशनवेळी त्यांच्यातील एकमेकांविषयी नाराजी स्पष्टपणे दिसून आली.
विधिमंडळामधलं
फोटो सेशनसाठी सर्वच आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती उपस्थित होते.
आणल्यानंतर मोठा उठाव कदाचित असं गणित
सर्वजण उद्धव ठाकरे यांच्या येण्याची वाट पाहत होते. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे आल्यानंतर सर्वच नेत्यांनी आपापल्या आसनावरून उठून त्यांचा सन्मान केला.
ठाकरे उद्धव ठाकरे सुद्धा आलेले आहेत.
यावेळी एकनाथ शिंदे देखील त्यांच्या आसनावरून उठल्याचे दिसले. उद्धव ठाकरे आल्यानंतर त्यांना सर्वच नेते समोरच्या रांगेत बसण्याची विनंती करू लागले. यावेळी फोटो सेशनसाठी विधान परिषदेच्या उपसभापती neelam gorhe या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शेजारी बसल्या होत्या.
आलेले आहेत आणि उद्धव ठाकरे
मात्र उद्धव ठाकरे यांना पाहताच त्या आपल्या आसनावरून उठल्या आणि त्यांना एकनाथ शिंदे यांच्या शेजारी बसण्याची विनंती केली.
ठाकरे यांच्यासाठी
मात्र उद्धव ठाकरे यांनी शिंदे यांच्या शेजारी बसण्यास नकार दिला.
या ठिकाणी
विशेष म्हणजे उद्धव ठाकरे दुसऱ्या खुर्चीवर बसायला गेल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील neelam gorhe यांच्याकडे पाहत त्यांना नेमून दिलेल्या आसनावर बसण्याची विनंती केली.
बसा आणि उद्धव ठाकरे
त्यानंतर neelam gorhe एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या दरम्यान असलेल्या रिकाम्या खुर्चीवर बसल्या.
फोटो
फोटो सेशन वेळी घडलेल्या या प्रसंगाची सध्या सगळीकडे चर्चा चालू आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधला, पण एकनाथ शिंदे यांच्याशी बोलणं तसेच त्यांच्या शेजारीही बसणं टाळलं.
फोटो सेशन झालेलं या ठिकाणावर उद्धव ठाकरे झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे आलेले आहेत.
त्यामुळे फोटो सेशन दरम्यान घडलेल्या याच प्रकाराची सगळीकडे चर्चा होत आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा हा संवाद.